जर बघितलं तर पूर्वीच्या काळामध्ये असणारे पी के चव्हाण पाटील पी के चव्हाण साहेब असतील, नरसिंह स्वर्गीय नरसिंह गुरुनाथ पाटील साहेब असतील, भरमूअण्णा पाटील साहेब असतील, राजेशजी पाटील साहेब असतील, ही सगळी माणसं या चंदगड परिसरातील सगळ्या राजकारण समाजकारणाला समृद्ध करण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करणारी, या मातीतली या माणसातली अशा पद्धतीची ही सगळी व्यक्तिमत्व होती. एक व्यक्तिमत्व असं होतं की जे व्यक्तिमत्व मुंबईत गेलं नोकरीसाठी आणि मुंबईतलं नोकरी करता करता आमदार होऊनच इकडे आला असं मला काय अशा पद्धतीचा माणूस म्हणजे शिवाजीराव पाटील. खरं तर असं कधी घडत नाही. आपला माणूस मुंबईत गेला की रोजीरोटीसाठी जातोय, पण हा माणूस तिथं नाव कमवून आला आणि नाव कमवता कमवता चंदगडचा आमदार होऊन महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक जे या साडेबारा कोटी जनतेची सेवा करतात त्यातला एक झाला. अशा पद्धतीचं काम करणाऱ्या शिवाजीराव पाटलांना आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम त्यांच्या हातून घडेल याची मला निश्चितपणे खात्री आहे. मी बघतोय, मी सातत्याने त्यांच्या एकूण सगळ्या धावपळ धडपडीकडे बघतोय, पण त्याच्याही पेक्षा त्यांची दुसरी ओळख म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून मी त्यांच्याकडे बघतोय. आम्ही सगळी मंडळी सातत्याने ज्यावेळेला जातोय त्यावेळेला मुख्यमंत्री असताना आता किंवा पूर्वी मुख्यमंत्री असताना आणि मधल्या टप्प्यामध्ये उपमुख्यमंत्री असताना सुद्धा देवेंद्र भाऊंच्याकडे जात असताना आम्हा सगळ्यांना काही आचारसंहिता असतात, पण सगळ्या आचारसंहिता मोडणारा आता आमदार असतील, पण आमदार नसताना सुद्धा एकमेव माणूस असेल तर तो फक्त आणि फक्त शिवाजीराव पाटील. आणि या सगळ्या माणसांच्या माध्यमातून या चंदगडच्या जनतेला अपेक्षित असणारा अत्यंत चांगल्या पद्धतीचं अनेक वर्ष प्रलंबित असणारा आपल्या सर्वांच्या स्वप्नातलं चंदगड करण्यासाठी निश्चितपणाने ते धावपळ करतील, धडपड करतील. त्यांच्या पाठीमागं खूप मोठा आशीर्वाद आहे. आम्ही सगळेजण तर त्यांचे सहकारी आहोत, ते जे जे सांगतील ते करणं ही आम्हा सगळ्यांची जबाबदारी आहे, पण त्याच्याही पलीकडे त्यांच्या पाठीमागे असणारा भरभरून आशीर्वाद, आदरणीय मुन्ना साहेबांचे साथ आणि आम्ही सगळी मंडळी त्यांच्या सोबत असल्यामुळं निश्चितपणाने एका बाजूला मार्गदर्शक असणाऱ्या भरमूअण्णांच्या पासून या परिसरातल्या प्रत्येक माणसाच्या साथीनं आणि साक्षीनं या चंदगडचं नंदनवन बनवण्यासाठी जे काय त्यांनी मनात स्वप्न बाळगलंय त्या सगळ्यासाठी आजच्या दिवसाच्या निमित्तानं नवीन संकल्प करून खूप चांगल्या पद्धतीचं काम करावं अशी शुभेच्छा देतो. खूप चांगल्या पद्धतीचा हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या सैनिकांनी ज्या आपल्यासाठी योगदान दिलं अशा सगळ्या लोकांच्या बरोबर आपण आजचा दिवस आपण घालवत आहे. मला आठवतंय विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू होणार होती आणि त्या दरम्यान आजरा तालुक्यामध्ये काही माझे विका विकास कामांच्या उद्घाटनाचे कार्यक्रम होते. त्यातला एक विकास कामांचा उद्घाटनाचा कार्यक्रम होता तो म्हणजे मी आजऱ्यामध्ये बांधलेल्या आमच्या सगळ्या सैनिक बांधवांच्या हॉलचं उद्घाटन. खरं तर आजरा तालुक्यामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने सैनिक बांधवांची संघटना आणि ती सगळी संघटना असल्यामुळे साहजिकच त्यांचा आणि माझं सुद्धा एक अतिशय वेगळ्या पद्धतीचं नातं आहे. त्या दिवशी मात्र त्या दिवसभरातल्या कार्यक्रमामध्ये तिथं उपस्थिती कमी होती आणि उपस्थिती कमी होती म्हटल्यानंतर मला सगळे आमचे सहकारी किंवा विशेषतः आमचे सैनिक बांधवातले सगळे प्रमुख आमचे पदाधिकारी किंवा नेते आमचे सिनियर लोक मला म्हटले की साहेब आज चंदगडमध्ये एक मोठा कार्यक्रम आहे आणि त्या चंदगडच्या सगळ्या कार्यक्रमाला तिकडच्या भागातले सगळेच्या सगळे सैनिक गेले. मला समजेना काय कार्यक्रम आहे, तर तो कार्यक्रम फक्त एकच होता की त्या दिवशी तुम्ही सगळ्यांनी शिवाजीराव पाटील साहेबांना आमदार करण्याचा संकल्प करण्याचा कार्यक्रम घेतला होता. मला वाटतं त्या दिवशीचा संकल्प आणि आजचा आनंदोत्सव या दोन्ही गोष्टींमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मोठं योगदान आहे. त्या योगदानाबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. राजकारणामध्ये काम करत असताना आमच्या सगळ्यांच्या बरोबर अनेक लोक असतात, जीवाभावाचे सहकारी असतात, पक्षाचे कार्यकर्ते असतात, सामान्य मतदार असतो, पण त्याच्याही पलीकडे देशाची सेवा करणारा सैनिक ज्यावेळेला आमच्याबरोबर असतो त्यावेळेला आमचं नैतिक अधिष्ठान वाढतंय. आणि मला असं वाटतंय की असंच काम शिवाजीराव पाटील साहेबांच्या पाठीमागं ताकदीनं शक्तीनं उभा राहून आपण सगळ्यांनी केलंय. आपणा सर्वांना मी मनापासून सलाम करतो. या मतदारसंघाच्या विकासासाठी शिवाजीराव पाटील साहेब जे जे सांगतील ते करण्यासाठी आदरणीय मुन्ना साहेब असेल, आम्ही असेल, आम्ही सगळेजण ते सगळे करण्यासाठी जे काही करता येईल तेवढं निश्चितपणे करण्याची जबाबदारी देतो. खूप चांगल्या पद्धतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं शिवाजीराव पाटील साहेबांना सन्मानित करण्याची संधी मिळाली आणि आरोग्यमंत्री म्हणून भुदरगडच्या पलीकडच्या बाजूला पहिल्यांदा चंदगडात यायची सुद्धा संधी मिळाली. कारण खरं म्हणजे आम्ही सगळेजण असे आहोत, आम्ही सगळेजण म्हणजे जसं त्या आपल्या